काला आहे. काला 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 28 वर्ष झाले, कान पिकून गेले महाराज. प्रत्येक कीर्तनकार येतो आणि काल्याच्या कीर्तनाने आमच्या सप्ताहाची सांगता करतो. थोडक्यात काल्याचं महत्व मानतो आणि पुढे चालतो. का करावा काला? काय या काल्याचं जीवनामध्ये महत्व आहे? परमार्थात काल्याची परंपरा का लावली गेली? ऐका, मी कालही सांगितलं, पहिला दिवस असला नामचिंतन, देव भक्त, भक्ती ज्ञान वैराग्य इतर कीर्तनात. सातवा दिवस आला की देवाकडे मागणं मागावं आणि ते मागणं कधी पूर्ण होतं? काल्याच्या प्रसादाने. म्हणून आज करावा तो काला. का करावा काला? काल्याचं एवढं महत्व काय आहे? त्याला उत्तर असं आहे, वारकरी संप्रदायामध्ये संतांनी लावलेल्या परंपरेत काल्याला कळसा इतकं महत्व आहे. गावामध्ये वर्गणी केली, पाया खोदला, मंदिर बांधण्याचा संकल्प केला, भिंती उभ्या राहिल्या, स्लॅब टाकला गेला, मंदिरामध्ये देवही बसले. पण मला सांगा, मंदिर पूर्ण झालं हे कशावरून ओळखतो आपण? कळसावरून. मंदिराला कळस लागला की समजावं आमच्या गावाचं मंदिर पूर्ण झालं. तसं 28 वर्षामध्ये 7 दिवस सेवा केली, आज खऱ्या अर्थाने कलशरूपी काला झाला, समजावं आमचे 28 वर्ष हे पूर्ण झाले. पूर्णोत्तम अवस्था ही काल्याच्या कीर्तनाला संतांनी प्रदान करून दिलेली. इतर कीर्तनात आणि काल्याच्या कीर्तनामध्ये फार जमीन आसमाना इतका अंतर आहे आणि काल्याला फार अनन्य महत्व वारकरी संप्रदायामध्ये प्रदान केलेलं आहे. काला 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 का हो? इतर कीर्तनात आणि काल्याच्या कीर्तनात काय जमीन आसमाना इतका अंतर आहे. इतर कीर्तनामध्ये कीर्तनकाराने काही सांगितलं तरी चालतं, पण काला म्हटला म्हणजे काही विषयाला बांधिक आहे, काही विषयाने कीर्तनकार बांधला गेला. चरित्र ते उच्चारावे देवे गोकुळे. पण इतर कीर्तनामध्ये कीर्तनकाराने काही सांगावा असा सुद्धा नियम नाही. मग ऐका ना pingalwadekar, इतर कीर्तनात अहो कीर्तनकाराने काही सांगू नये. इतर कीर्तनात सुद्धा संतांनी दाखवलेली परंपरा आहे. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्तीत जावे अंतरी श्री हरीचे, ऐसे कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरी. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या. भक्ती ज्ञान वैराग्य या तिघांच्या व्यतिरिक्त कीर्तनात इतर गोष्टी सांगू नये. मग भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसे कीर्तन मर्यादा आहे संतांच्या.
जेणेकरून भगवंताची मूर्ती आमच्या अंतकरणामध्ये ठसावी, ही कीर्तनाची मर्यादा. मग इतर कीर्तनात कीर्तनकाराने फुकटही दोन गोष्टी सांगू नये. एक, प्रपंचातल्या गप्पा मारू नये आणि दोन, राजकारण सांगू नये. का? कीर्तनकारापेक्षा बसलेल्या लोकांना 2 रुपयाच्या पेपरला आणि 50,000 रुपयाच्या टीव्हीत घरी बसल्या दिल्लीचं राजकारण करतं. म्हणून कीर्तनकाराने राजकारण सांगून लोकांचा वेळ वाया घालू नये. आणि दोन, प्रपंचातल्या जास्त गप्पा मारू नये, अधिक संसार सांगू नये. कारण कीर्तनकारापेक्षा बसलेल्या लोकांना संसाराचा अनुभव जास्त असतो, म्हणून त्यानं संसार सांगून वेळ वाया घालू नये. मग भक्ती सांगावी, ज्ञान सांगावं, वैराग्य सांगावं, देव सांगावा, संत सांगावे, हे इतर कीर्तनामध्ये. आणि काला म्हटला म्हणजे चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. गोकुळामध्ये भगवान परमात्म्याने जे अलौकिक चरित्र केलं त्या चरित्राचं यथार्थ वर्णन आजच्या कीर्तनातून करायचं.